कर्माचा सिद्धांत भाग सतरा यामध्ये आज आपण पाहणार आहोत कर्तृत्वाभिमान रहित केलेली कर्म. कर्तेपणाच्या अभिमान रहित केलेली कर्म अकर्म समजली जातात व संचितात जमा न होता त्याचे फळ भोगण्यासाठी पुन्हा देह धारण करावा लागत नाही आणि म्हणून जन्ममरणाच्या चक्रात अडकावे लागत नाही. एखाद्या न्यायाधीशाने खुनाच्या आरोपीला आरोप सिद्ध झाल्यावर फाशीची शिक्षा फरमावली तर तो एका माणसाची हत्या केल्याबद्दल जबाबदार धरला जात नाही, कारण त्याच्यात कर्तृत्वाची भावना नसते. शिक्षा देण्याचे काम तो आपले कर्तव्य म्हणून करत असतो. कायद्याच्या कक्षेत राहून न्यायदानाचे काम सरकारचा त्या कामासाठी नेमलेला एक अधिकारी म्हणून तो ते काम करत असतो. ते कर्म त्याला बंधनकारक ठरत नाही, त्याच्या संचितात ते जमा होत नाही. म्हणून भगवंतांनी गीतेत अर्जुनाला आश्वासनपूर्वक सांगितले की या धर्मयुद्धात तुझ्या हातून कितीही हत्या झाली तरी ते कर्म कर्तृत्वाभिमान रहित असल्याने धर्मयुद्धात धर्माची बाजू रक्षण करणारा एक योद्धा म्हणून केवळ कर्तव्य भावनेने केले असल्यामुळे तुला बंधनकारक ठरणार नाही. ज्यांचे अंतःकरण आहार अहंकारयुक्त नसते, ज्याची बुद्धी फळासक्तीने मलिन झालेली नसते, त्याने या लोकांना ठार मारले तरी तो मारेकरी ठरत नाही आणि त्या कर्माने तो बद्धही होत नाही. हे तत्व जाणणारा आणि मी करतो असा अभिमान ज्याच्यात नाही असा जीव धर्म मर्यादेत राहून न्यायनीतीने न्यायनीतीच्या मार्गाने जी जी कर्म स्वतःचे कर्तव्य म्हणून करतो ती ती त्याच्या हातून केवळ घडत असल्याने त्याला बंधनकारक ठरत नाही. त्या कर्मांना तो केवळ निमित्त मात्र असल्याने जबाबदार ठरत नाही. वास्तविक माणसाच्या सर्व शारीरिक क्रिया, उदाहरणार्थ पाहणे, ऐकणे, स्पर्श करणे, वास घेणे, खाणे, पिणे, चालणे, झोपणे, श्वासोच्छवास करणे, बोलणे, मलमूत्र विसर्जन, ग्रहण करणे, डोळ्याच्या पापण्या उघडणे, मिटणे या सर्व क्रिया आपली इंद्रिये आपापल्या विषयांच्या ठिकाणी प्रवृत्त झाल्याने घडत असतात. अज्ञानी मनुष्य त्या मी करतो असा वृथाभिमान बाळगतो. ज्ञानी तसा अभिमान बाळगत नाही. बैलगाडी उन्हातून चालली असता सावलीसाठी त्या खालून चालणारा कुत्रा थोड्या वेळाने असा अभिमान बाळगू लागतो की गाडीचे ओझे जणू काही मीच वाहून नेत आहे. वास्तविक ती गाडी बैल ओढत असतात. अनेक लोक अशा तऱ्हेचा वृथाभिमान बाळगून आयुष्यात घडणाऱ्या सर्व घटना स्वतःच्यामुळे घडत असतात असा वृथा कर्तृत्वाभिमान बाळगू लागतो. या मीपणाच्या अभिमानामुळे त्यांची ती कर्मे त्यांना बंधनकारक बनतात आणि त्याचे फळ भोगण्यासाठी त्यांना पुन्हा पुन्हा देहबंधनात पडावे लागते.
भगवद्गीतेच्या सोळाव्या अध्यायात स्वतःचे कर्तृत्वाच्या मिथ्या अभिमानाने फुगलेल्या लोकांचे वर्णन आसुरी संपत्तीचे लोक असे केलेले आहे. त्यांचे वर्णन करताना भगवान सांगतात की अशा लोकांना नेहमी वाटत असते, मी आज हे मिळवले, माझा हा मनोरथ मी पूर्ण करीन, आज मी इतके धन मिळवले, उद्या आणखीन अधिक मिळवीन, आज मी या शत्रूचा नाश केला, उद्या आणखीन शत्रूचा निष्पा निपात करेन. <coughs> मी स्वतः जणू कर्तृत्ववान असा ईश्वरच आहे, मी ऐश्वर्यवान आहे, मी सिद्ध पुरुष आहे, मी फार बलवान आहे, मी फार सुखी आहे, मी फार धनवान आहे, माझा जन्म मोठ्या उच्च कुळात झालेला आहे, माझ्या समान श्रेष्ठ कोण आहे, मी मोठा दान धर्म करणारा आहे, मी मोठे मोठे यज्ञ करेन, मी मोठा मान सन्मान प्राप्त करेन, इत्यादी हजारो इच्छा आकांक्षा असे लोक रात्रंदिवस हृदयाशी बाळगून असतात. अशी आसुरी वृत्तीच्या लोकांचे भवितव्य सांगताना भगवान म्हणतात, हे अनेक प्रकारचे भ्रम बाळगणारे मोहरूपी जाळ्यात पूर्णपणे गुरफटलेले लोक विषय भोगत अत्यंत आसक्त असलेले निश्चितपणे अतीव दुःखदायक अशा रौरव नरकात पडतात, त्यांना दुसरी गती नाही. असे लोक जी जी कर्म करतात आणि ती बहुधा अशुभच असतात, ती ती कर्म त्यांच्या संचितात जमा होऊन त्याची कटू फळे भोगण्यासाठी त्यांना सतत जन्ममरणाच्या रहाट गाडग्यात फिरावे लागते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.